काढ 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 काढ.
हे शाबास. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचं लाडको गाबीतमाणूस, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत करतोय. मित्रांनो येळे गिल्लेले समाजला मावसो येळे घेऊन बघतोय तर का हयसर सबन इरडू उकालला जय थंय ताव दिसता इरडू माहिती आहे मा इरडा अबो चालता सोबत. आणि सुशांत ह्यो पागूक सोदता पण तो लपडा झाला कसा जो गावना ना म्हणजे बाहेर रावता आता आणि तो तडी त्याच्यामुळे ता लपडा झालेला असं त्याका काय धड गावना ना ह्या करू पागूक तडसून ता गावना ना बाहेर रावता त्याका कसा होडियनच पागले तर बाहेर गावतेला इरडू पागू समजला. निवळ पाणी आहे काची सारख्या समजला, मग त्याच्यामुळे त्याका गावना ना बघूया त्याका गावता काय नाही ता समजला. येळा काळान गावला गावला बघूया कसा काय ता. तर मित्रांनो पाहू गेलो सुशांत तो गेलो घराक कित्याक मासे काय गायबच झाली आणि गावाना तू लक्ष माका आता व्हरा घेता लक्ष किती येता माहिती या लक्षाक गेलो असा हेका आमच्या सुळ्याच्या गरकणेक सुळे माहिती आहेत मग सुळे तेका आता गरयता लक्ष तो आता माका व्हरा गेलो आता जाऊया बघूया कसे गरवून काढतात ते समजला मा बारके बारके असतात हे वैलो हा. सुळ्याची गरकणी कशी जबरदस्त पिची पिची कचा कचा करून वडीत राहतली काच काचा धरून. लक्ष इल्ललो असा गरकणी गरकणी दाखयता आता तुमका कशी असता ती सुळ्याची. जाळा बिळा मारनो ना आम्ही सुळ्यांची सुळ्यांची जाळा असत ह्या गरकणी कशी मजा येता. पुढे ला बंद कित्याक करत ह्यो एक हर्षद भाई क्या भाई तुमचं काय करताय नको झालाय का चढ वायद राहू दे याला भीत. मित्रांनो चढलंय फायबर आज एकदा काय माहिती नाही. आणि हे बघा सुळे अंगते इथे हे बघ जितो असा सुळो एका मी सुळे म्हणतो कोण कोण काय काय म्हणतात माझा नक्की कमेंट करून सांगा मला. मा हे बघ लक्षात गावलेले असत थोडेसे गरज. आता बघूया मी येईल आता कितके गावतात ते. आणि हे बघ आमच्या होडी येत आहे असत गंधार आणि थंयसर वस्ते असत ते थंय गरयतत. आमची होडी कशी नांगराटीतच असता मा झांगडाक जातो त्याच्यामुळे. हे बा असं काय गावता रे जमता कोणी केणान घरी तोडल्या केण जा केण सोडूचो नाही रे आमका तो.
पायाकडे बघ मरे केड.
हे नाही रे, हे बघ केण असत केण सोडूचे नाही. रिवर्सल्या रिवर्सल्या रिवर्सल्या. आता हयसर हे माणूस आमचे माणूस उतरून घेतो आम्ही आमच्या फायबरात.
नाही नाही, आठ का नऊ गावले.
हयसर
किती काढले ना
हयसर रिपोर्ट नाही म्हणता तसो. हे बघ सगळे जण घरकणे खात उतारतात. आमचो गाबीत ब्रँड गाबीतमाणूस हे रवते हयत ती अवस्थेक हा बरा हरकत नाही.
हे थांबायचे आमदार
चल एकटो काढ हा जाम ती सुळे सर घरी गेली म्हणता. ननय आता ननय
हे घरी ना
नाही ना बस ते
हे शिशी टाकलंय शी
नाही घरी ती मगाशी घेत.
ही घरी शिशी ती बघ. ह्या शिसा शणये बिणये घालतो आम्ही आणि ह्या काय घालतो गरव काय वापर धाबा बघ. ही बघ गरी, ही गरी गेलेली असा.
त्यांनी लक्षात घाले
चालायची का तर
आणि हा ऐस घेता माहिती मा सुंगटा सुंगटा बारकी बारकी सुंगटा लाव होई गरी.
हे वगैरे हे मला
खंयसर आता सर आम्ही नागर टाकतलो आणि एका जागेर वगी गत रवतलो समजला. आणि थंयसर किची किची पिची किची काय बाकी आता काय गावता आता टाक नागर हर्षदान टाकल्यान.
मी घरी ते मोहित मी घरी ती
हा असा घरी
मोहित एक दिवस
घरी आण नाही ती माझ्या
नको नको नाही तर ती घर गेले घरी
बाजूला क्लिअर
नाही कशी कचा कचा काळीच होते ना.
हे टाके सोडे.
अब ऐस हाडलेला ह्या ऐस हा बघ सुंगटा सुंगटाचा ऐस वाज वाज लांब होय.
नाही लक्षात
गांधारान टाकल्या आणि चाक्कन लक्ष नाही टाकल्या.
अरे पंचवीस हाडले रे गेले कॅनान तोडून.
काय घरी ये पंचवीसशे घरी गेले केण जाम मरे तर लोड अफाट केण.
हो केण खूप रे
तर बघया घरी टाकले. एकोणीस नंबरची गरी लागली आहे समजला महासुळ्याक. आणि असा असा टुकटुकान हलव माय असा मग एक पुचक्कन धर तुला असलो आले.
तो वगीत तू हे होते कांदा अजून धाय होतोय कसले
ज्ञान नाही तुका ऐकता घरकणे घरकणे तो माणूस
पाणी तरी झालं ओलं असं करत
किची किची कन काढू धरू तुला
ओलं बदलून
वाल्याच्या थंयसून कसून दाखतोय बी सुनता.
ना ते आता माझी लक्ष घाले
बाहेर मारले जातो मला तोडी
लक्ष घालायचे काय झाले
जिवंतपणी सुळे असत जिवंतपणी सुळे. सायज व कसली असा ती जाडे जाडे
कसले काढले माशी डायरेक्ट हातीत जाते आता मोठे मोठे
जितो हा बघला कसलं. आणि हे मरान ताट झाले लाकूड झाला आज. काय रे हो ह्यो ह्यो केण कोणी काढलो
तोडले ना त्यानं.
तू गेले त्याका त्याका दिली हो
तुम्ही
आता गेली घरी. अरे देवा खय रे घरी खय गेली
माशी काढ नाही गेले घरी मागे तू वाढल्या किती घरी
मित्रांनो बघल्यात काय ता
हो काढल्या तू तू
केण गेलो.
ही बघ घरी झाली या बघ काय ता एक केणीले जाम करू घरी येत भरत.
घरे नंतर घरे घरे घरे
मित्रांनो बघल्यात हे धंदे तसे. आता मी आईले आणि एक त्यांचे केणच जाव घरी येत भरा म्हणाले. माझ्या आधी आले आणि मग येऊन दिले मी आईले होणार आले नाही मी आईले होणार न आधीच जात त्यांच्या घरी.
एका रील काढू गावची.
मी आलं एक एक तरी धरूचू.
माश मस्त झालं ना मला ह्यामुळे.
सगळेच गेले तर उपयोग का घरी. सगळेच माल गेलो रे.
पंचवीस गेले.
मापासून भेटतो की.
तो माल भरता मला तुमका भाऊ कळले मा कसे असतात ते. फक्त घर करण्याचे भाऊ गाव कसे धरतात ते किची किची गंते.
अरे ह्याची घडी हो, ह्याची घडी हो.
कसलो झाडू असा कोण ह्यो कॅण बा ह्यो तो कॅण बाबा जितवा काय सगळ्या खर असा तो ना कावडीक आमच्या तिया न्याय बिया न्याय सगळ्या गरकणे फारकणे तर बघूनच घ्या ना.
घेऊन येता नाही ना घरी.
नक्षी घरी आणली.
गंधारा ननैल्यान गाठी घालते काय रे.
नक्षी घरी आहेत.
नक्षी घरी नक्षी घरी आली. चल रे गंधार काढ आता तिया.
घरी उडायला
तो तो एकटो तो एकटो बसलो तो बघी घरी गेल्याबरोबर येऊन फुकट सगळा घरी येत जात त्यांचे.
तो एक बसला.
आधीच घालेले आणि माझ्या नावावर घालूचे नाही ते.
खूप गेले, खूप गेले.
खूप गेले माझ्या आधी अफाट गेली पंचवीस एक घरी गेले टाकल्या तरी गंधारात.
केण खूप रे,
बघ आता गंधारा काय गावत आता.
केण खूप.
हे चल केण फाण बाजू राव चल गंधारा सोडव दी बघ्या.
माझी गंधार येता मग मस्त काढलो लक्षात कसले काढले.
किती आलं लक्षा
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस गावलेले असं सुळे.
आता गावली खरं आमका
आता आवले निघते आम्ही उतरले हेंका आणि
मग घरी हाड जा आणि ते पप्पूच्या घराकडे असले
पप्पू थंय राव आहे. पहिलं काय ना पहिले तीर आणलं तेच.
खयटसू
हो ते नसतात.
मला झाकण काय गेलं डबेचा?
काय असतं
डबी धर.
काढ मरे चौकस ए मोडशे काय भैया कुठे धर ना
लायले बा.
गंधार येईन गंधार येणे काय काय
मी या काढू चक्कन काढतेल
नको आता. तू आता फक्त बसत राहा इकडे, बस फक्त आणि बघत राहा.
काय कुठ कुठ
हाताला बॉक्स अडवू लागतं का म्हणला.
बघ
काढतो म्हटलं पंचवीस पुरे.
चल केण होतो कोणाक माझ तू
तरी पंचवीस ते खूपच हाडलेलं आहे ती या.
ना केण जर असता मग आता अजून नको गावले.
पंचवीस थोडे आले.
तेच सांगते पंचवीस म्हणजे खूप इतके कोण हाडटा घरी
घाले माझं नऊ का?
अरे पहिले कसले केण कचा कचा या करू लागले.
का के
हो तोडले
हे काढ घरी येता. मी आले इतक्यान पाच टाकतले होते कानात काढून. <laughs>
ते काढतलो होता ते घरी नाही.
घरी येत गेले हय तसा फुकट गेला.
माझ्या तर केणा.
केणा या
केणा होय तू बघितलो घरी वांगडा केण ए हयलो नागर हले ए नागर हले
तो तो उभं उभं कोण तू?
तो
हो नागरूट.
ए नागर हले केणाच्या जमिनीत दरे दरे दरे
पुढे तो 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 पुढे आगल.
नागर वट्ट आता मी
हर्षद ते नाचत काय होतं ह्यो?
आणि मी बरोबर नागर टाकते बघ जमिनीत कसल्या तू एका घरी कितको सुळो काढतात ते बघ आता.
उठ, उठ, उठ.
जा.
चल रे ही आता जवळ रवलं वाटतं, लांब होतंय असे होतंय
काय होतो मग
काय असे असे तेच फायबर आबो थंयच होतो.
होय रे, असे बाहेर घेतोय बाहेर.
असेच होतो वायच बाहेर असेच होतो वायच बाहेर.
बाहेर होत. काय रे येतोय
पुरे
उपर काढ, वाय उपर काढ.
वर काय नाही गावात होत मग
इलय जा असं बंद केलं टाकू चले धावून घातले
उपर सगळं फिरलो उपर येऊन काय
हे नाही घाबा केलं हळू सोड मग बाकी
किती आहे हळू घ्या का मारा.
ही गंधर ती बाजार ती मी आता मी करायचं पहिले वाटा नाही पाहिजे.
ए ए नागराडे घापकन टाकले का सुळे चपकन ते येतले.
अशी टाकलो
वय रे मी सांगते मग ते नागराच्या कुशीक टाक रे.
एक बॉक्स तरी हाडू.
हर्षद can can ती पाणी मारून
लाय ऐसलाय वायदा सुंगाट लांब आहे बस.
मोहित कॅन दे मोहित मोहित शेंगा टाके दाबू ताबू खाना ताबू
सांगाट गावला असा ऐस लायलंय काय
ताबू शेंगा खाना आता
सांगा नको.
टाकून दे खै रे होय नाही रे.
कॅना हे त्यांचो मोठो बापूस ना कॅनाचो.
गाव काय गावला आता करून शांगाट सांगटाचे काटे डेंजर हा. हे तीन असत ह्यो एक
काय झालं?
हे काटे लागले का वडी बाबाचे मारत सण जाणत नाही.
या खाना
जाम बाबा डेंजर ता पण लाग टेस्टी जबरदस्त कडी फाडीची जात त्याची.
can Mohit can गावलो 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 काढ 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 गावलो गेलो गेलो मेल्या
शाबास घे मिळाल्या काय करतय दपर निक्षात मेलो गर येतलो सुळत तर गेलो हे गरयता गांधारा नाव फुकट घालायला <laughs> नाव फुकट गेला चल
गेलो ए गेलो सुळत सुळत तो गेलो ए सुळत तो.
लाय
ते
चाला बरोबर आहे.
हय एंता
अगदी खवळा फावळा टाकू नको रे इतक्यात.
हर्षद पळा तुला
हर्षद
हय हय टाक आणि माहित टाकत
पाणी मग येता काय ती सुंगटा ह्या टाकता का म्हणे पाणी. शाबास धर.
धरलो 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 काढ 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 काढ.
ए शाबास गंधार भाई जिंकलेलो असा स्पर्धेत. गंधार भाई पहिलो काढलेलो असा. भाई उतले काय चायनीज. गंधार चायनीज तुला भाई उतले काय चायनीज. शाबास दागे रे दारूक दिना नाही बघ. सुळो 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 अले ताक पटापटा करून ताकीत रो येतले ते नागराकडे किची किची करून काढीत रो पाचा पाचा.
टाक पटकन पटकन टाक
फुकट गेला पहिले घरी होय होय.
तुझ्या होडीवर उतरले यांका चार
शाबास धर असा शाबास घे हे बघ घे चल दुसरो
गावलो गावलो आता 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 काय गावा दाखा दाखा दाखा.
घरी सरले म्हणा.
घरी सरले सांगले म्हणा आगर बरोबर टाकतो ना जमनी तुमका काय माहिती असा.
अरे सरले
चाळीस मेले चार घरी येऊन यांका उतरले मेले मोई होडीवर त्याच्या चार घालेले दोन मिनिटात.
अरे किती चपा चपा करून घाला.
हे काय तुम्ही आधी काय करता माका माहिती ना. हे बघ सीसा बघ ह्या देवा पण पॉवरफुल असता म्हणी गेलाय चपक्या. काढी राहू त्या काढी राहू चिकी चिकी चल. शाबास शाबास
एक घर कण बाकी बघणार
बागणारे झाले सगळे. तुम्ही बघित राहा आता घालेलं मग घरी सामान ना केण बाबा धरता बदलूया जमीन.
एक रवली ती घे
धरे खरे
गावले माझे बरे झाले
गाणायले
गणायल्या खाल्या ऐस खाल्या बोलाय गांधारा पॉवरफुल सगळ्यात माहिती आहे बघ मला खाता काय नाही खाना तू आज भेट केल्या बाहेर बारीकशी गिळान टाकल्या.
काल काला आला नाही रे पैसा अरे हो काय करू का ते जास्ती आडू होतं काय घेतलंय ते पंचवीस घेतलंय बॉक्स
बॉक्स हाड काय खुणावलंय आहे काय ती हे तो बॉक्स हाडून खुणावलो आहे का बॉक्स इतकी घरी लागता ही हातात के नाही ते या केल्या.
घरी लागतात आठ घालेले
अरे पण केंड मरे माहित ह्या ना होतो
अरे ह्याच्या आधी गरईले मा ते दोन चार घरी खूप झाली.
दोनच लागतात बघा घरी.
हे केंड ना केंड
अरे ते पंचवीस म्हणजे काय जामच केण बा नाही रे जरा जमिनी.
ते काढले ना दोन तीन ह्याचे बघ ना.
हो हो बघ चल शाबास हो बघ गंधार भाई फमात भाई गंधार आता भाई उचलय मी आला आता चायनीज माका लागला.
गावलो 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 गावलो
घरी सरले बासान बागान हिजा नाही तर बघ इथं जरत.
तो पण मधल्या
बघ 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 कसं झालं इथं आता सुळो खाऊन पॉवरफुल लागता.
गोया
मित्रांनो सुळो खातलंय काय जबरदस्त कडीये फ्राय कर काय व्हाया कर भारी लागता.
मूर्ती
गोया फायात ना जाम खपता म्हणजे टेस्टच पॉवरफुल ना त्याची त्याच्यामुळे. आणि दरही बरो असतात एका आणि तो कमी प्रमाणात गावता असो गरकणे फारकडे गावता जाळ्यांका तर आम्ही मारनो नाही सर आम्ही गरकणेच जास्ती आमच्याकडे समजला.
हो हाय
सुळो असा जमनी समाजा गावता ह्यांका काय माहिती आहे ह्यांका सांगलंय मी बरोबर नागर टाकलंय मा.
गावलो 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 गावलो
हो धर शाबास घे बघा बघा तुम्ही आता बघित राहा काय आता.
होय तर
तर मित्रांनो आता लपडा काय आला माहिती आहे जी एक गरी होती मग गंधार गरे होतो ती गरी तोडल्या केणा दाखे रे. आणि तोडल्या ते तोडल्या जे केण मी कितका डेंजर सांगतं काय तोडता हवं लोखंड मग खंयसून तोडल्या आता अर्ध्यावर सुरत तोडून टाकल्या गरी म्हणजे काय सगळे आम्ही यावरच बाद झालो सगळ्यात. आता आम्ही घराक जातो समजलं. ए कितके गावले आमका बघ्या पिशी
पन्नास
अठ्ठेचाळीस. ही अगं आमका आता इतके माल गावलेलो असा पिशी भरून काय करतलो, गावतले होते पण फुकट गेला सगळा केणामुळे, केणानच वाढलेला.
एकोणपन्नास.
पंचवीस एक गरिये गेले आणि हयते आता दोन चार होते ते गेले आणि हयती आता एक होती त्याच्यावर गावले ती गेली.
नागर
तर मला आणि आता आजचा झालेला असा आता काय करतले तो उद्या हा गरिये फारी घेऊन समाज लोड करून हाडू गरिये आणि गरज रो केणा नाही कितके ते नेऊन म्हणजे आवने पेटान काय जाता. मित्रांनो आम्ही आमचो माणूस एक रवलेलो माहिती आम्हा थंयसर थेयलो तेका, तेका आता आम्ही घेऊन जातो जाताना, आता हयच रवतलो कारण सगळे जण आता निराश मानेन झालेले असत. तो आपली बशी फाशी अजून सगळा हाडलेला माल रव कुशीक रव
तिथे सोडू नको गांधार, तिथे सोडू नको. येते नाही रे मेले.
जिथे नाही जिथे सोडू नको त्यांका अजिबात.
तो झेपलो जिथून.
लाय रिवर्स फॉरवर्ड लाय
बरोबर बरोबर बरोबर.
फॉरवर्ड नाही रिवर्स
अरे त्याचे
उतार.
दी माल
जमायतले होते.
तर मित्रांनो असंच असता, कधी कधी भेटता कधी कधी काय नाही.
कधी काही नाही गावतले होते क्या बॅट टाकायचा लोड करतलो होतो लोड फुकट गेलो माल.
गावतले होते रे
तर मित्रांनो आम्ही तडी इलो झाला लाय दिलो समाजला. आता काय वरते बिरते काढून घरात जाऊचे नाही. ह्या काय तर जबरदस्त नाही रे.
अरे गेले ती मग.
हा ये आता ये ह्या गेलो तुझो स्कार्फ गेलो स्कार्फ. आता इलो तडी कणीक आता वरते काढया आणि जाऊया एकदा घरात. वट धरून ते मारानी तितके तर तितके. हा
गावतले होते.
गावतेले होते तर
अरे उतार, एक उतार.
तरमाड आहे तरमाड. चला वरते काढूया आता फायबर. कितको माणूस असा
अजून माहित
हा टर्मा हडशे हा टर्मा हे लाग रे.
पन्नास गावतले होते आता घर
खापा चालाय खापा चालाय तादलाय तात तादलाय रे.
तो आटा आता
आता मोठा हट्टा खापा चालला पटकन चढताला. पुरला ती काणी पुरली आता तालाय खापा चालाय
पाण्यात काय नाही ना.
काय एक जाणार ना पाय धर लाग. ओ राहिलेस वट
तू वरती तू वरती मोबाईल मोबाईल
जय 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 तरम लाग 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 वड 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 बाबा शाबास.
लागा.
लागत रो लागत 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 रो. दत्तू जमलो दत्तू दत्तू जमलो दाखव दत्तू जमलो मारा दत्तू जमलो मारा लाग मुडशे दे रे. हे तो दत्तू जमलो.
अरे शिवरा पाडा पाडला
ते काय एक तर देख लावून आणि ते काय ते का माती ऐली ऐली दत्त समृत भाऊ
दुसरं आपलं भाई
बाई चल बोला मार भाई चलूय भाई चलूय भाई चलूय हम लोग भाई भाई चलयता भाई चलूय भाई.
घरी संपले दोमार झाले.
आमचो पोरगटातलो मा ह्या येता शेड येता शेड पोरगटात बरोबर ऐकता आल्या बघ बघ कसं फायबर बाबा येता इला बाजू असं पण येणार नाही वरते काढू एका म्हणतो शेड हो बघ बघ आमचो शेड इलो लागलीस धर मरे बाय इलो ह्याका लागला.
लक्ष लाग लक्ष लाग.
चंबू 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 चंबू. तर मित्रांनो झाला आता फायबर थाय केला समजला मा. मित्रांनो ह्यो तुमका कसो व्हिडिओ वाटलो मा नक्की कमेंट करून सांगा समजला मा. आणि माझ्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब फास्क्राईब काय काय आता करा आणि असेच आता नवीन नवीन व्हिडिओ भेटूया समजला मा. धन्यवाद.